मालवण घटनेच्या पार्श्वभूमीवर उद्धव ठाकरे गटाचे नाशिकमध्ये आंदोलन. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला दुग्ध अभिषेक करून मालवण घटनेचा निषेध केलाय. सीबीएसच्या छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समोर ठाकरे गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आलंय. सरकारच्या विरोधात भरलेल्याकडून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
अरे अरे एक मिनिट थांब ना, व्हिज्युअल्स येऊ दे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या सरकारचा निषेध असो.
अरे उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे बुलंद आवाज कुणाचा? अरे टक्केवारी सरकारचं करायचं का?
दूध घालायचं झालंय म्हणून म्हटलं.
सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा. उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो, उद्धव साहेब आगे बढ़ो.
मालवण येथे जी काही घटना घडली ती दुर्दैवी घटना. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे काही बांधकाम झालं ते निकृष्ट दर्जाचं आहे आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बांधकामामध्ये जर त्या ठिकाणी भ्रष्टाचार होत असेल तर या सरकारचं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विषयी किती प्रेम आहे हे दिसून येतं. छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आहे आणि त्या ठिकाणी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीत अशी घटना घडली ही दुर्दैवी आहे आणि हे सरकारचं पाप आहे. आणि जर छत्रपती शिवाजी महाराजांचा सन्मान त्या ठिकाणी राखू शकत नसेल, पुतळ्याचं बांधकाम चांगलं नीटनेटकं होऊ शकत नसेल तर त्या ठिकाणी या सरकारला सरकारमध्ये राहण्याचा अधिकार नाही आणि म्हणून आम्ही या ठिकाणी निषेध करण्यासाठी उभा आहोत.
भवानी जय भवानी जय छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे बेकायदेशीर सरकारचं करायचं काय? अरे या बेकायदेशीर सरकारचं करायचं काय? अरे जय भवानी, अरे जय भवानी. अरे भ्रष्टाचारी सरकारचं करायचं काय? अरे आदित्य साहेब आगे बढ़ो, अरे आदित्य साहेब आगे बढ़ो. नारायण राणेंच्या महिलाला, अरे कोंबडी चोरांच्या महिलाला, या मिंदा सरकारच्या महिलाला, सरकार हाय हाय, शिंदे सरकार हाय हाय, शिंदे सरकार हाय हाय, शिंदे सरकार हाय हाय. नाव नंबर घ्या, माईक घ्या. अरे या बेकायदेशीर सरकारच्या बायला, या फलटूस सरकारच्या बायला. शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. अरे उद्धव साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे आदित्य साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सत्याचा अपमान करणारा सरकारचा, अरे महाराजांच्या पुतळ्याचा भ्रष्टाचार करणारा सरकारचा, अरे टक्केवारी सरकारचं करायचं काय? अरे टक्केवारी सरकारचं करायचं काय? छत्रपती भवानी शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
अ, मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावर जी घटना घडली, महाराजांचा पुतळा हा कोसळला, ही घटना अतिशय दुर्दैवी आहे, निंदनीय आहे. या पुतळ्याच्या कामामध्ये ज्यांनी ज्यांनी भ्रष्टाचार केला असेल, ज्यांनी डिझाईन केले असेल, ज्यांनी स्ट्रक्चरल ऑडिट केलं असेल, स्ट्रक्चरल डिझाईन केलं असेल, त्यांना या ठिकाणी फासावर लटकवलं पाहिजे. कारण अशा पद्धतीचं पाप हे सरकारचं पाप हे अ, नेव्हीवरती लोटतं आहे. नेव्ही ही नोडल एजन्सी होती, पण सार्वजनिक बांधकाम हे बांधकाम एजन्सी होती. बांधकाम एजन्सी पाप लपवण्यासाठी हे नेव्हीवरती पाप लोटत आहेत. त्याचा अतिशय तीव्र शब्दामध्ये आज अ, निषेध या ठिकाणी करतोय. आज ठिकाणी मान सन्मान केला, पुन्हा महाराजांचा मान सन्मान केला, दुग्ध अभिषेक केला आणि त्या ठिकाणी मा- पुतळा म- पुष्पगुच्छ अ, प्रदान करून अ, महाराजांचा मान सन्मान या ठिकाणी.
भवानी छत्रपती शिवाजी महाराज की
जय भवानी, जय शिवाजी, छत्रपती भवानी, जय शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भवानी, जय शिवाजी. उद्धव साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. बुलंद आवाज कुणाचा? आदित्य साहेब तुम आगे बढ़ो.